बघा, ह्या डब्यात ठेवलाय कांदा भाजून काढून आणि इकडं का भट्टी अजून पेटलेली जाई, इजवली नाही. त्याला कारण आहे व, कारण की अजून मला मसाला भाजला, या मिरच्या भाजायच्या त्या, त्याच्यामुळं भट्टी इजवली नाही बघा म्या. आणि आई आली, ह्यांनी गेले तर बघा पोरं आणायला शाळेतनं. आणि आई आली या वास्तुक शांतीला गेलती ती, गप्पा मारते, काय काय तिकडं घडलं काय काय नाही ते अण्णाला सांगते या. आणि आली तशी कामावर बसली बघा. लसूण मी सोलला होता मसाल्याला, उरलेला गाळ गादाळ हो का एवढा इकडे सोलून ठेवलाय, भाजीला होईल म्हणली ठेवू. आणि हो का इथं शेंगा लगेच शेंगा निवडत बसली या. फॅन आलती भेटायला इकडची तांदळवाडीची, तर त्यांना चहा पाणी केलं, हळदी कुंकू लावलं. म्हणून तुम्हाला आता माझ्या कपाळाला हळदी कुंकू दिसत असं, पण हळदी कुंकू लावलं का बाय भारमसूत दिसती आहे का नाही ग?
होय होय.
आ तिथं आहे हो का गवारी शेंगा नीट करते. आणि अण्णाला काय काय तिकडं घडलं ती सांगते या, कोण कोण आलत कोण कोण नव्हतं, पाहुणी रावळी आहे का नाही? आई आली अण्णाची तिकडं आणि अण्णा तिथं राहिला आहे का नाही ग? मी आली इकडून वर. मिरच्या हो का इथं वाळवून मी भरून मगाशी ठेवल्या त्या, आता ह्या मिरच्या भाजायच्या त्या तेवढ्या.
म्हणजे आमचा अण्णा आजारी होतं म्हणून मी आलो नाही तिकडं.
मग आजारीच होतं की, आजारी होतं तरी अण्णांनी काम करू लागितलं.
काय काम केलं?
काय काम केलं म्हणजे टीव्ही
त्या दिवशी सलाईन लावून आणली का दोन?
आणली की मग सलाईन लावून आणली, गोळ्या औषध आणली.
होय. होय.
अण्णा चांगलं झालं का नाही आता बघ बरं, टवटवी दिसते का अण्णाच्या?
आता झालं बाय जरा ठणठणीत. होय होय.
अण्णाची जावायची रात्री लागली होती तुम्ही पण का लागली होती कुणांटावर?
का? होय.
अण्णा म्हणतो तो माझ्या काळजाचा तुकडा तुम्हाला दिलाय ना अण्णा तुम्हाला पुरगी देऊन फसलून, ती म्हणते तुम्ही पुरगी तुमची करून फसलून. रात्री तूच नव्हती भांडणं सोडवायला.
होय, तू चढवली का नाही मग?
मी काहीच कुणाला म्हणली नाही, लागू दे म्हणलं भांडणं, मला बघाय माझ्या वाटली जरा.
100.
शेंगाला कुस आहे का काय?
आहे थोडी गावरा नाही.
नाही गावरानी
गावठीच आहे ग शेंग बी तुझ्यावनी.
गावठीच आहे. कुस असली का नाही गावठी असते.
होते. अगं निर्मळ बारा शेंगा आहे की आणून बापू बा झोपले तीवर.
हा.
निर्मल बारा आहे, निर्मल बारा
आज लय झोप आणली नाही, रात्री झोपू देत नाही लवकर.
थोडी आहे कशाला, थोडी कुस आहे, तितकी दिशी नाही, मध्यम दिशी आहे जरा.
है ना. आणून आणि बापून काय केलं सांगते की तुम्हाला, 4 अंडी सापडली होती घेऊन दुपारी मी मसाला भाजते तर वर ताईकडे नेली ती या, आणि ह्याची पोळी करून दी. अगं मार्गशीचा गुरुवार आहे, मार्गशीर ताई म्हणली हिचा तर गुरुवार गुरुवार कुठं धरले आणि टणका. ह्या वर्षी मेन म्हणजे मित्रांनो बहिणींनो सारी बरं का मार्गशीर्ष महिना लागलेला ठावच नाही या, ध्यानातच नाही. मटण खाल्ल्यामुळे मार्गशीरचं गुरुवार धरलं नाही तर जावं बी नाही धरला बरं का. आणि मलाच काय बाय काय बाय म्हणली, ती पुरीला आणलेली अंड्याची पोळी करून दिली, लेकरापासूनच आहे म्हणली सगळं दिलं मग करून खाल्लं बघा लेकरांनी. आणि ती कुशाल जपले ती या हिंडाई गेली ती तिकडं मसर बिसर हाणू लागायला आणि दमले ती. आता जागा आहे का काय?
बापू जागा
नाही उई करतय कोणतरी
बापू आहे, बापू फक्त आणि नाही बापू करतोय.
आणि आहे आणि
नाही आणि
बापू जागा झालता मग अशी माणसाला त्यावेळी जागा झालता.
माणसं आलं तर जागा झालता, पण माणसं बघून झोपला असेल.
या मित्रांनो, गवारीच्या शेंगाची आमटी. कुणा कुणाला आमटी खाय आवडते, कुणा कुणाला सुकी खाय आवडते शेंग गवारी सांगा. मला तर आमटी आवडते.
मला सुद्धा
मला सुकी आवडती.
अण्णाला
अन्न अन्न म्हणतात ते, मला सुकी आवडती म्हणतात ते.
सुकी आवडते बघा.
हा, मला काय नाही बघा, वाळलं बी चालतंय आणि ओलं बी चालतंय.
नाही, आम्ही गवारी शेंगच खाणार नाही आज.
पण पातळ खाल्ल्यानंतर पोट भरतंय, बरोबर आहे का नाही?
हा, मला काला करून लागतो बघा.
हा, आईसारखं माझं, मी बी आईसारखीच आहे बघा. मला बी पातळ खाल्लं का पोट भरतंय मग.
पण खायला नाही घ्यायसारखी, खायला कुठं आहे सारखं
मी काय दहा भाकरी मोडते वय बघ.
<laughs>
काय आदर्श भरपूर
हातडती म्हणता काय?
आईसारखीच खाती मी बी. आई खाईल तीच खाती. आई आली तशी इथं बसली या. मी तिकडं होती रानात, मोटर बंद करायला गेलती. आई आलेली मला ठाव नाही. इथं लसूण सोलता सोलता ठेवला होता आणि कांदा भाजायला टाकला होता. ह्यांनी म्हणलं मोटर तेवढी बंद करून वाळल्या जागेत जाऊ. मग तिकडे गेली, माघारी येऊन बघती तर आई लसूण सोलत बसली इथं. मग पुन्हा ती माणसं आली भेटाय म्हणून त्यांना चहा केलता. मग तवाच आईला बी दिला. ती आई येऊस तर ती बी आली सगळी संघाच, मग सगळ्याला संघाच केला चहा. आता भाजी काय करू? ही गवार करते सकाळी, आता बेसन करते संध्याकाळी हिरव्या मिरचीचं
करा.
पेशंट करते का काय आणते ते बघते मी आज.
झणझणीत.
करा.
अजून उद्या जायचं म्हटलं संध्याकाळ त्यांचा हवं.
आज नाही काय, आज नाही काय तुम्हाला.
आज नाही आणत, आज गुरुवार आहे. गुरुवार आहे त्यामुळे नाही आणत.
त्या दिवशी चुकून खाल्लंय बघा तुम्ही.
कोणी कुठल्या
गुरुवारी कुठे खाल्ले मग?
गुरुवारी नाही, पण ती मार्गशीर्ष महिन्यात आमचं गुरुवार होतं, मोडलं.
मग आमचं बी चुकूनच झालं या. आम्हाला माहितच नाही मार्गशीर्ष महिना चालू झालेला.
होय, तुम्ही बघत नाही आमच्या पण हो.
कशाला बघतो या
कॅलेंडरच नाही.
कॅलेंडर? कसं नसतं, जाऊ का तुम्हाला कॅलेंडर?
मग बघत का नाही?
आईचं ना ठेवलंय मित्रांनो, तुम्हाला दावती जाता बघा. अण्णा मला म्हणतात आमच्यात कॅलेंडर नाही. आम्ही एवढं किरकोळ आहे का?
मग बघत का नाही? सगळं आहे.
पण अडचणीत ठेवलंय व. हे का, हे आता कॅलेंडर बघा इथं आहे. हे का दिसलं कॅलेंडर? एक कोपरा दिसतो या पॅन्टीच्या अन्न. हो का, इथं कॅलेंडर आहे. अण्णा म्हणतात ह्यांच्यात कॅलेंडरच नाही.
तो शर्ट आले.
मशाल्या मशाल्या बाला बाला उठ उठ.
कशा पाय उठवायचं झोपलेल्या लेकरासनी? तुझ्या म्हशी बांध जा की तुझ पोराच्या
आबाला बाला.
आंघोळ रात्री झोपत नाही ती परत.
मागं लागली चांगली.
उठ आणे आणे उठ.
रात्र झोपत नाही ती परत, रात्रभर ताप नाही.
पुण्याचा भात काय ना बाहेर. बर बर, अगं बायो.
ए.
बर.
बापू झोप झाली का? या ताईला काय काम नाही, झोपलेली लेकरं उठवती या. कुठं का जायचं तुम्ही आता गटराला? लेकर असते का हिला? आ थापटती पुन्हा उठवून शाना. मला का हात उगारती? मला दिसत नाही काय? माझ्या पाठीला सगळं डोळा आहे, तर पाठीमागं जरी हात उगारलास तरी.
कसं पोराचं बाकी झोप जाते का पुरीची जाते या?
हा ना, उठा, चला.
अशी मांडी घेऊन बसायची होती.
बाबा, झोप झाली?
तुम्हाला काय खायला आणायचं? आ लॉलीपॉप खाल्लं का नाही बाबांना आणलेलं? बाबू, लॉलीपॉप खाल्ला का?
आणला की.
गोड लागला का तिखट लागला?
तिखट.
हे
आळणी लागला.
रडतोय का रुसलाय का फुगलाय?
चल तेल लावायला चला, केसाला तेल लाव, चला गन पावडर करू.
ह्यांना फोन करून पाहुण्याला सांगावं इकडे या.
बघू.
गार हवा सुटली बघा आता.
जाते राहिले इथे घेऊन. तर परत मग आजी म्हणली काय जायचं.
आणली का गाडी?
हा.
गाडी.
गाडी लगेच असते का आता ना? 4 रोज थांब म्हणल्या तर, 15 थांब म्हणल्या तर, महिना थांब, तुला गाडी आणतोच म्हणल्या तर. मला वाटतं सक्रातीच्या मुहूर्त मला गाडी मिळते या. तू टेन्शन घेऊन तू फक्त खाऊन पिऊन दष्ट पुष्ट राहा, आपण गाडी बसायचंय.
अगं, मी काय कमी होत नाही.
हं.
एक वर किती काय बी शिव्या देऊ द्या, हाणू द्या, मारू द्या, हाय अशी आपण तब्येत सांभाळून राहणार. कारण माझ्या आत्या होते तेव्हा मी अशीच होती आणि लग्नाच्या आधी बी अशीच होती, त्यामुळं तब्येत कमी करायला
बर, तुझी तब्येत हाय अशीच राहणार आहे, कमी होणार नाही. पण माझी तर वाढेल का नाही? दे तुझ्याकडे काय खाय असलं तर मला.
का खायला मी उलट भाकरी काढून खाते. तू श्रीमंत आहे बाया, तू काजू बदम खाली खोबरं खायचे.
होय होय, काजू बदाम.
माझं काय काला करायचं आणि खायचं खोबरं.
काजू बदाम खाल्ली असती म्हणजे घरी इकलं असतं की. आणू काजू बदाम आहे का आपल्या?
होय. बघ, पोरगी खोटं बोलत नाही, पोरगी खोटं बोलत नाही.
ए, कुठं आहे काजू बदाम? कुठं आहे? कुठं आहे का?
डब्यात आहे का कपाटात घालून ठेवलं? तुला देते का मग?
दुकानात.
मी एकटीच खाते का ना? तुला देते का काजू बदाम? देते वे, मग असू दे.
कवा आणला असेल जोगी गेला तवाचं ध्यानात ठेवून म्हणत असेल ही. आता खरंच मित्रांनो बरं का, तुम्हाला मी या आली तर उघडून सुद्धा सगळं डबं दाखवेल. लेकरावर तशी सगळी विश्वास ठेवते तीच बरं का, पण लेकरू बी ती झोपीत आहे, काय बडाडला असेल त्याकडे कोणी.
होय, कसं तसे बडाडत नाही ते. अगं, पोलीस स्टेशन मध्ये सगळं बारक्या लेकराचं चालतं.
पोलीस स्टेशन नाही, कोर्टात, कोर्टात.
हा, कोर्टात, कोर्टात.
कुठं चालतं माहित नाही तुला, पर माहित आहे तेवढं.
पण म्हणते ते ना मला, म्हणते ते खरं आहे ना, पण कोर्टात सगळं बारक्या लेकराचं चालतंय, हाय का नाही आणून? बरोबर बोलली ना तू बाया?
होय, ताईसारखीच बाय बी आहे ना.
नाही.
ताईकड जा.
चला आता, आता आण तुला लागायचं गाडी घ्यायचा नवरा म्हणल्या.
काय तर केलं असेल, घेते खायला मी.
कुणीचा भात केलाय बाया मी?
मी भाकरी करणार आहे बाजरीची, बाजरीची भाकर, झणझणीत बेसन.
खा भाकरीच. मी आपला केला या बाहेरीतलं तांदूळ आणले ते, त्यात टमाटर, कांदा, वाटाणा सगळं घालून मिक्स केला.
हं. कढीपत्ता टाकला का नाही सांग.
कढीपत्ता घातला, कोथमीर टाकली.
कुठली आणली कोथमीर?
मी आणली लसणातली.
रात्री काय म्हणली होती तुझी, मी कोथमीर खाणार नाही ना आणणार नाही, आता कशी आणलीस ग?
माझंच रान आहे या शेवटी, म्हणून जाऊन घेऊन आली अजून.
हं, तुझंच रान आहे मग तेवढ्या पुरतं कशाला बोलायचं?
मग
हा,
मग तू बोलती म्हणल्या मी बोलते.
तू बोलती म्हणल्या मी बोलती हाय ना गाणं.
पूजी केस काप, पैसा ठेवतीयस घरात घालून घालून.
काप रे.
आ
रविवारी सकाळी नेतो म्हटलं मी.
अनुची सगळ्याचीच का पाहिजे. बापूला पार्लर मध्ये न्यायचा.
बापूला शेप आणायचा.
बापूला आमच्या आम्ही आणतो बाया कटिंग करून. परत कशाला मी या पोराची कटिंग केली म्हणायला. आणि ती मला हाय तर 50-60 रुपये. चल माय, पोरा पुरता हाय तर पोरी पुरता हाय तर.
पोरापुरतच तेवढा इथं, पुरीला नाही तर. हा हा, पुरीला किती आहे पार्लरला नेली सांग.
ए, एकदा बी नेली नाही.
हा, मग मग कशाला एवढं अंगाला आणून बोलायचं का?
ती तू मी पोराला नेते ना माझ्या.
हा, पोराला नेते तुझ्या पोरगी काय लोकांची काय मग?
हा, पोरगी तुझीच आहे, तुला दिली आहे मी दत्तक म्हणून.
हा हा, मला पुरी दत्तक दिल्या त्या पोरग तिला घेतलंय मित्रांनो.
पोरग तेवढं घेतलंय मला.
बघा खरा न्याय कसा आहे.
आणि ही पोरगी ते तेवढी दत्तक मला घेते मी ही पोरगी.
जय. ते दिवसभर तुझ्याकडे जाईल पण संध्याकाळी माझ्याकडेच येईल.
रात्री सकट माझ्यापाशी झोपू शकते. आणा झोपणार बाय माझ्यापाशी. आव कुणा झोपणार?
कुणा पण जपणार
ताय शेंग.
पोरगी आता तिच्या मांडी बाई म्हणल्या तिच्यासारखंच बोलणार की. आणि लेकरं आमची अशी आहे ती की मग याला बोल त्याच्याकडे जाते ती.
जीव लावते मी, जीव लावते आहे का ना गाणं?
तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आज सगळ्यांनी बेसन आणि बाजरीच्या भाकरीचा खमंग खमंग बेत खायला या. कोथिंबीर घालून, जिरं घालून, लसूण घालून झणझणीत बनवणार आहे. कोणा कोणाला आवडतं सांगा पिठलं भाकर.